नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मेथीची पेज. थंडीमध्ये पिण्यासाठी आपण मेथीची पेज बनवत आहोत. या पेजीमुळे काय होतं, तुमची हाडं जर दुखत असतील, तुमचे सांधे दुखत असतील, तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल तर तुम्ही ही मेथीची पेज बनवून पिऊ शकता. खूप छान बनते, बिलकुल कडू बनत नाही. आपण अशा प्रकारे मेथीची पेज बनवणार आहोत की ती कडू लागणार नाही, पिताना ती बिलकुल कडू लागणार नाही. अशा प्रकारे आपण आज मेथीची पेज बनवणार आहोत. आता मेथीची पेज ज्या नवीन डिलिव्हरी झालेल्या बायका असतात, ज्या लेडीज असतात, ज्यांना नुकतंच बाळ झालेलं असतं, त्यांना ही पेज दिली जाते. त्यांच्या शरीराची झीज झालेली असते डिलिव्हरीनंतर, त्यांच्या अंगात ताकद राहावी यासाठी ही मेथीची पेज त्यांना दिली जाते आणि दररोज सकाळी त्यांना ही पेज बनवून द्यायची. खूप छान असते, खूप चांगली असते. त्यांच्या अंगामध्ये जी ताकद गेलेली असते ती ताकद येण्यासाठी, त्यांची हाडं दुखू नयेत यासाठी ही पेज त्यांना दिली जाते. आपण अशीच पेज बनवणार आहोत, एकदम मस्त अशी पेज बनवणार आहोत. मेथीची पेज बिलकुल कडू लागणार नाही अशी पेज आपण आज बनवत आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. मेथीची पेज बनवण्यासाठी इथे आपण मेथी घेतलेली आहे, 4 चमचे मेथी घेतलेली आहे. या चमच्याच्या मापाने आपण 4 चमचे मेथी घेतलेली आहे. आता मेथी चांगली धुवून घ्यायची. तुम्ही 10-15 मिनटं किंवा अर्धा तास आधी ती भिजतसुद्धा घालू शकता, पण आपण इथे डायरेक्ट घालणार आहोत. त्याआधी आपण ही धुवून घेऊया, 2-3 वेळा चांगली पाण्याने धुवून घेऊया. आता मेथी इथे आपण 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता इथे एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपण ही मेथी घालणार आहोत. आपल्याला मेथी शिजवून घ्यायची आहे. ही तुम्ही 10-15 मिनटं आधी भिजत घातली तरी चालेल, पण मी इथे डायरेक्ट घालणार आहे, कारण मेथी शिजायला वेळ लागत नाही. आता पाण्याला उकळ आलेली आहे आणि मेथी आपली आता शिजणार आहे चांगली. एक 10-15 मिनटं आपल्याला मेथी चांगली शिजवून घ्यायची आहे आणि गॅस स्लो ठेवायचा किंवा मीडियम ठेवायचा आणि मेथी शिजायला ठेवून द्यायची. आणि मेथी शिजेपर्यंत तुम्ही दुसरं पण काम करू शकता काही, कारण मेथी शिजायला थोडा वेळ द्यायचा आपल्याला, पण चांगली शिजवून घ्यायची. आपण इथे मेथी भिजत घातलेली नाही, त्यामुळे मेथी चांगली शिजवून घ्यायची. आता पाणी उकळत आहे, आता मीडियम गॅस ठेवणार आहे आणि मी ही मेथी चांगली शिजवून घेणार आहे. यातलं पाणी जर आटलं तर तुम्ही थोडं पाणी पुन्हा घालू शकता, पण मेथी चांगली शिजवून घ्यायची. इथे मी 10-15 मिनटं मेथी चांगली शिजवून घेतलेली आहे, बघू शकता. आणि मी पाणी पण थोडं जास्त पुन्हा टाकलेलं आहे, कारण पाणी आपलं आटलं होतं म्हणून मी याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला मेथी चांगली शिजवायची आहे, बिलकुल कच्ची वगैरे राहिली नाही पाहिजे. आपण ती भिजत घातलेली नाही, भिजत नाही घातली तरी चालते, असं काही नाही भिजत घालायलाच लागते. बघा मेथी आपली चांगली शिजलेली आहे, बघू शकता. 15 मिनटं मी मेथी चांगली शिजवून घेतलेली आहे. याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी आहे अजून, मी घातलं होतं वरून. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी 1.5 वाटी दूध घातलेलं आहे, बघू शकता. आपल्याला ही मेथी आता दुधामध्ये शिजवायची आहे, जेणेकरून मेथीचा जो कडवटपणा आहे तो कमी होईल. नुसती पाण्यामध्ये शिजवली ना तर थोडा कडवटपणा राहतोच मेथीचा, कारण मेथी कडूच असते. आता ही आपल्याला दुधाला पण उकळ येऊ द्यायची आहे. दूध गरमच आहे, दूध थंड नाही आहे. आता ही मेथी आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे, म्हणजे दूध थोडंसं आटलं जाईल, शिजेल तशी. गॅस स्लो ठेवा किंवा मीडियम ठेवा. जर तुम्ही तिथेच उभे राहणार असाल चमच्याने ढवळत राहा, फास्ट करून सतत ढवळत राहा. जर तुम्ही दुसरं काही काम करत असाल तर स्लो ठेवा गॅस आणि ही शिजू द्या. आता दुधामध्ये चांगली शिजवून घेऊया ही 5 ते 10 मिनटं अजून. आता दुधामध्ये आपली ही मेथी चांगली शिजत आहे, बघू शकता. दूध थोडं आटलेलं आहे. एक 10 मिनिट मी दुधामध्ये मेथी शिजवून घेतलेली आहे, एकदम मस्त झालेली आहे आणि मेथी पण आपली चांगली शिजलेली आहे. याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे साखर घालत आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ घातला तरी चालेल. जर तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ घाला, गूळ नसेल आवडत तर तुम्ही साखर वापरा, पण शक्यतो गूळ वापरा. मी इथे आता साखरच वापरत आहे. 3 चमचे साखर घातली आहे मी इथे. जास्त अति पण गोड करायची नाही, त्याच्यामुळे मी इथे 3च चमचे साखर घातलेली आहे. आपण ही मेथी दुधामध्ये शिजवत आहोत. दूध घातलेलं आहे आपण दीड वाटी आपण दूध घातलेलं आहे याच्यामध्ये आणि ही मेथी आपण दुधामध्ये शिजवत आहोत. बऱ्यापैकी मेथी आपली शिजलेली आहे. थोडी अजून 5 मिनिट मी हिला शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये मी चवीसाठी ना थोडंसं मीठ घालणार आहे, एकदम चिमूटभर. नाही घातलं तरी चालेल, पण चिमूटभर मी मीठ घालत आहे. आता 5 मिनिट ना मी मेथी चांगली शिजवून घेते. मेथी आपली शिजली आहे, पण थोडं अजून दूध आटवून घेते. आता साखर घातलेली आहे, ती साखर मेल्ट झाली की थोडं अजून पातळ होईल, त्यासाठी मी थोडं 5 मिनिट अजून आता फास्ट गॅसवर मी याला चांगलं शिजवून घेते. आता साखर विरघळलेली आहे आपली. यामध्ये मी ओला खोबरा घालत आहे, किसलेला ओला खोबरा, यामुळे खूप छान चव लागते मेथीच्या पेजेला. आता 5 मिनिट आपण ना शिजवून घेऊया चांगली, म्हणजे साखरेचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पण आटून जाईल. एकदम जास्त घट्ट करणार नाही आहोत आपण, पेज ही घट्ट करायचीच नाही, थोडी पातळच ठेवायची. एकदम मस्त पेज बनते ही. आपण याच्यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे, नाही घातलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये तुम्हाला गूळ वापरायचं असेल तर तुम्ही गूळ वापरा, काही हरकत नाही. आणि गुळामध्ये खरं तर चांगलीच होते. आता मी हाय फ्लेमवर हिला 5 मिनिट शिजवून घेते.
इथे हाय फ्लेमवर आपण मेथी शिजवून घेतलेली आहे. मेथीची पेज आपण हाय फ्लेमवर अजून 5 मिनिट शिजवून घेतलेली आहे. बघू शकता एकदम मस्त झालेली आहे पेज, खूप छान झालेली आहे मेथीची पेज आपली. अशा प्रकारे मेथीची पेज बनवून खा, खूप छान मस्त बनते. आता मेथीची पेज आपली झालेली आहे, पण गरम गरम पेज कधीच घ्यायची नाही, कारण मग ती कडू लागणार. मेथी आहे, कडू लागते. तुम्ही कडू कुठलाही पदार्थ घ्या, मेथी घ्या, मेथीची भाजी करा, कारल्याची भाजी करा, तुम्ही गरम गरम खाल ना तर ती कडूच लागणार. शक्यतो मेथीची पेज, आता आपण पेज बनवली आहे, ही थोडी थंड करायची आणि मगच प्यायची, म्हणजे ती कडू लागणार नाही. आता कडू लागू नये म्हणून आपण याच्यामध्ये दूध घातलेलं आहे 1.5 वाटी, साखर घातलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण घालू शकता. त्याच्यामुळे मेथी जास्त कडू लागणार नाही, ही पेज तुम्हाला कडू लागणार नाही. पण थंड करा आणि मग ती प्या. मस्त झालेली आहे मेथीची पेज. आपण याच्यामध्ये ओला खोबरा पण घातलेला आहे. ओल्या खोबऱ्यामुळे पण त्याचा कडवटपणा कमी होतो. कडवटपणा कमी होण्यासाठी आपण दूध, साखर आणि ओला खोबरा घातलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा कडवटपणा पूर्णपणे कमी होतो. ही थंड करायची आणि मग खायला घ्यायची. तर तुम्हाला प्यायची असेल ना तेव्हा ती पूर्ण थंड करा किंवा कोमट तरी करा आणि मग प्या. पूर्ण गरम गरम अशी घेऊ नका, नाही तर ती कडूच लागणार. आता इथे आपली मेथीची पेज तयार झालेली आहे, आपण ती सर्व करूया. आता इथे मेथीची पेज आपण सर्व केलेली आहे, बघू शकता गरम आहे पेज, अजून थंड करायची आणि मगच प्यायची. आता मेथीची पेज किंवा हलीमची पेज ही शक्यतो डिलेवरी झालेल्या बायकांना देतात, ज्या नुकत्याच बाळ झालेल्या आहे ज्यांना, त्यांनाही पेज देतात. पण असं काही नाही, आपणही पिऊ शकतो, इतर लोकही, इतर जणही पिऊ शकतात. कारण आता थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसातून मेथी हलीम हे खाल्लंच पाहिजे. लाडू खा किंवा पेज खा, पण हे पोटात गेलंच पाहिजे. त्यामुळे कसं होतं, गरमी शरीरामध्ये गरमी राहते आणि थोडी ताकद राहते शरीरामध्ये, अशक्तपणा राहत नाही. डिलेवरी ज्या झालेल्या आहेत बायका, ज्या बाळंत झालेल्या आहेत बायका, त्यांना त्यासाठीच दिली जाते, त्यांच्या शरीरामध्ये ताकद राहावी म्हणून त्यांना ही मेथीची पेज दिली जाते. आता आपण ही दुधामध्ये केलेली आहे, दुधामध्येच करायची डिलिव्हरीच्या बायकांसाठी, खूप छान बनते, खूप छान असते. त्यांना ताकदीसाठी दुधामध्ये बनवायची मेथीची पेज, नुसती पाण्यामध्ये बनवायची नाही. त्यांना गूळ चालत असेल तर गूळ घाला याच्यामध्ये, साखर नसेल चालत तर साखर गूळ हे करू शकता तुम्ही, स्किप करू शकता. आता आपण याच्यामध्ये सर्विंगला वरून काही घातलेले नाही. तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे आपली मस्त अशी मेथीची पेज तयार झालेली आहे. सर्वांनी बनवून खायची आहे. निदान थंडीच्या दिवसातून आठवड्यातून एकदा तरी मेथीची पेज खायचीच आहे. खूप छान बनलेली आहे, थंड करा आणि खा. खूप मस्त झालेली आहे मेथीची पेज, तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.